राज्य कर्मचाऱ्याचे वेतन थकीत वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाकडून एक महत्त्वपूर्ण असा जीआर निर्गमित करण्यात आलेला आहे. हा जीआर नेमका कोणता आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, हे दोन जीआर आहेत आणि या दोन जीआर पैकी पहिला जो जीआर आहे तो आहे थकीत वेतन जीआर. मग शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा न केल्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका दाखल केली आहे. माननीय न्यायालयाने सदर अवमान याचिकामधील याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते मार्च 2023 पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी 57,56,380 इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल असे या जीआरमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि दुसरा जो जीआर आहे तो आहे वेतन अनुदान जीआर. तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 11/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25चे अनुदान वितरित करण्यात आलेले आहेत. सदरचे अनुदान बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे दोन महत्त्वपूर्ण जीआर हे शासनानं काढलेले आहेत.